राज्याच्या राजकारणात पक्षाची फोडाफोडी केली, जनविकासाचे एकही काम केले नाही. नोटबंदी, महिलांवर अत्याचार, जीएसटी, महागाई, बेरोजगारी हे सारे प्रश्न सोडविण्यास महायुतीला यश आले नाही, अशी टीका माजी मंत्री वसंत पुरके यांनी यावेळी केली. राज्याच्या राजकारणात पक्षाची फोडाफोडी केली जात आहे, जनविकासाचे एकही काम केले नाही. नोटबंदी, महिलांवर अत्याचार, जीएसटी, महागाई, बेरोजगारी हे सारे प्रश्न सोडविण्यास महायुतीस यश आले नाही. उलट खोटे बोलून नागरिकांची दिशाभूल करण्याचे प्रयत्न केले जात आहे. देव देवळं, मंग मंगळसूत्र, नळाच्या तोट्या इथपर्यंत निवडणुकीचा स्तर खाली घसरलेला आहे. लोकांना भावनिक करून मतदान मागितले जात आहे. असे असताना राज्यात त्यांना जास्त जागा कशा मिळतील? महाविकास आघाडीला राज्यात तीसच्या वर जागा मिळतील. विदर्भातील तर एक नागपूरची जागा सोडली तर सर्वच महाविकास आघाडीच्या उमेदवार निवडून येतील. शिवसेना आणि राष्ट्रवादी सोडून सत्तेत आले, त्यामुळे मतदारांना चांगले काय वाईट काय हे मतदारांना समजते. त्यामुळे महाविकास आघाडीच्या तीसच्या वर जागा राज्यात येऊ शकतात.
आत्यंतिक प्रेमापोटी कोणाही विषयी आपण सद्गुणच बघण्याचे प्रयत्न करत असतो, पण वस्तुस्थितीवर आधारित आपण बोलायला हवं असं माझं स्वतःचं मत आहे. महाविकास महायुतीला इतक्या जागा कशा मिळतील हा सुद्धा त्यांनी हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. एकही जनविकासाचं काम केलं नसताना, पक्षाची फोडाफोडी केली असताना, नोटाबंदीपासून तर महिलांवर होणाऱ्या अत्याचारापर्यंत, मणिपूरपर्यंत किंवा जी एस टीपर्यंत, महागाईपर्यंत, बेरोजगारीपर्यंत सगळ्याच्या सगळे प्रश्न हे जनविकासाचे हाताळण्यामध्ये एकही टक्का महायुतीला यश आलेलं नाही आहे. उलट धादांत खोटं बोलून लोकांची दिशाभूल करण्याचे प्रयत्न केले. नव्हे तर देव देवळं, मंगळसूत्र आणि नळाच्या तोट्यापर्यंत ही इलेक्शनचा स्तर खाली घसरलेला आहे. तेव्हा जनतेला भावनिक पाशात घेऊन मतदान मागणं हे कुठल्याही लोकशाहीमध्ये जगणाऱ्या नेतृत्वाला शोभत नाही आहे. आणि म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू वारंवार म्हणायचे की माझ्या देशातली धर्मनिरपेक्षता आणि मानवता जगली पाहिजे असं वाटत असेल तर आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक आणि शैक्षणिक सामंजस्य किंवा उन्नती झाल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू मंदिर ध धरणं बांधले तेव्हा ते मानवतेचं मंदिर म्हणायचे. आजही रामाचं मंदिर बांधलं ते आमचा आक्षेप नाही आहे, कारण राम हा एका चांगल्या नेतृत्वाचा तर एक द्योतक आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या कुठल्याही सरकारनं किंवा महाराष्ट्रातल्या वरच्या सरकारने देखील कुठलंही जनविकासाचं काम केलं नसताना त्यांना पन्नास पन्नास टक्के जागा कशा मिळतील, का मिळाव्यात? शेवटी अंदाज जो आहे हा अंदाज आहे, पण माझी खात्री आहे, कारण जसं त्यांना वाटतं की तसं आम्ही ग्रासरूट लेवलवर प्रत्येक मतदारापर्यंत मतदारांची भूमिका जाणून घेईपर्यंत आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा मला खात्री आहे की किमान तीसपर्यंत जागा तरी आमच्या महाविकास आघाडीला हमखास मिळू शकतात. हा एक्स्ट्रा एक्स्ट्रॉर्डिनरी जे रिपोर्टर्स आहे अशोक वानखेडे आहे किंवा सगळी सगळी मोठी मंडळी जी आहे, अभिसार शर्मा आहे, पुण्यप्रसून वाजपेयी आहे, दीपक शर्मा आहे, हे सुद्धा आउटस्टँडिंग पत्रकार आहे. हे पत्रकार कोणाच्या खुट्याला बांधलेले नाही किंवा बांधील नाही किंवा कोणाच्या सरेंडर होऊन ही बोलणारी माणसं नाही आहे. आणि म्हणून आम्ही जेव्हा मी ते विदर्भात सांगतो ना, विदर्भात नागपूरची जर जागा सोडली तर शंभर टक्के जागा आमच्या वाट्याला येऊ शकतात, अशा प्रकारची वस्तुस्थिती आहे. कारण लोकांनी प्रचंड रोष व्यक्त केलेला आहे, नाराजी व्यक्त केलेली आहे, चीड व्यक्त केलेली आहे. अशा प्रकारचं नेतृत्व हे देशात नकोच, हे सुद्धा माझ्या सर्वसामान्य महिला बोललेल्या आहे. आणि म्हणून म्हणून मला खात्री आहे की तीसच्या आसपास हमखास महाविकास आघाडीच्या सीट्स येऊ शकतात. कारण उद्धव ठाकरे साहेबा का एक माणूस की ज्याला मॉरल बेस आहे, ज्या जो मूळ पक्ष जन्माला आला बाळासाहेब ठाकरेंच्या कल्पनेतून, त्या पक्षाचा एक प्रमुख माणूस, पण कधी अहंकार नाही, कधीही अरेरावी नाही, कधी मारण्या ठोकण्याची भाषा नाही. तेव्हा अशा स्थितीमध्ये शरदचंद्र पवार साहेबांनी स्वतःचा पक्ष जीवा जीव जीवतोड मेहनत करून त्यांनी पक्ष उभा केला. आणि म्हणून ही सगळे पक्ष तोडून तोडून हे शेवटी सगळ्या माणसांना एक कळतं की चांगलं काय आणि वाईट काय, योग्य काय आणि अयोग्य काय जाणून घेण्याची ताकद महाराष्ट्रीय मतदारांच्यामध्ये आहे. आणि म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला आहे. मला खात्री आहे की तीस ते एकतीसपर्यंत हमखास महाविकास आघाडीच्या जागा येऊ शकतात, म्हणजे येऊ शकतात.